सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
समाजक्रांतीचे प्रणेते आणि आधुनिक शिक्षण व्यवस्थेचे आधारस्तंभ महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक 28 नोव्हेंबर रोजी राज्यभरातील शाळा, महाविद्यालय व सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचे आवाहन ओबीसी विद्यार्थी शिक्षक पालक विकास असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष विलासराव पाटील यांनी केले. महात्मा फुले यांनी तब्बल 10 वर्ष शिक्षक म्हणून कार्य करताना भारतीय शिक्षण क्षेत्राला नवी दिशा दिली आहे. मुलींसाठी भारतातील पहिली स्वदेशी शाळा, शूद्र अतिशूद्रांसाठी शिक्षण संस्था उभारणे, तसेच भारतातील पहिली प्रशिक्षित महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले घडविण्याचे अमूल्य कार्य त्यांनी केले. समाजातील सर्व घटकांसाठी शिक्षणाचा अधिकार प्रत्यक्षात आणणारे हे ते पहिले सुधारक ठरले. इंग्रज शासनाच्या हंटर शिक्षण आयोगास 19 ऑक्टोबर 1882 रोजी दिलेल्या निवेदनात फुलेंनी प्राथमिक शिक्षण 12व्या वर्षापर्यंत सक्तीचे करावे, शिक्षकांना निश्चित मासिक वेतन द्यावे, शिक्षण मातृभाषेतूनच द्यावे, तसेच शिक्षण व्यवहार व उपजीविकेस उपयुक्त असावे अशा अनेक दूरदर्शी शिफारसी केल्या. विविध धर्म व संस्कृती असलेल्या भारतात शिक्षण तटस्थपणे द्यावे आणि शाळा महाविद्यालयांवर सरकारी नियंत्रण असावे अशी भूमिकाही त्यांनी स्पष्ट मांडली. ग्रामीण जनतेला अज्ञानातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी सुरू केलेली सत्यशोधक चळवळ ही देशातील पहिली व्यापक सामाजिक सुधार चळवळ ठरली आहे. त्यांच्या या ऐतिहासिक कार्याची दखल घेऊन तत्कालीन शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सर अस्किर्न पेरी आणि सचिन लुम्सडेन यांनी शालजोडी देऊन फुलेंचा विशेष सत्कार केला होता. या महान वारशाचा गौरव करत दिनांक 28 नोव्हेंबर महात्मा फुले स्मृती दिन हा शिक्षक दिन म्हणून साजरा करावा असे आवाहन विलासराव पाटील तसेच काशीनाथ माळी, सतीश वैष्णव, ईश्वर महाजन, प्रवीण पाटील, संजय खलाणे, प्राचार्य जितेंद्र पगारे, अनिल सोनवणे, VR Mahajan, Vasudev Mali व सौ वसुंधरा लांडगे यांनी संयुक्तपणे केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृती दिवस आहे. त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना जय ज्योती जय क्रांती. आजचा हा दिवस ओबीसी विद्यार्थी शिक्षक पालक विकास असोसिएशनतर्फे आम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो.
तुला काय काम नाही?
या पद्धतीचं आवाहन देखील आम्ही खूप वर्षापासून करतो आहोत. महात्मा ज्योतिराव फुले यांनी या देशातील महिलांना पहिली शाळा काढून दिली, दलितांसाठी शाळा काढली. महात्मा ज्योतिराव फुले हे 10 वर्ष शिक्षक म्हणून काम करत होते. ज्या वेळेला ब्रिटिशांनी हंटर कमिशन नेमला आणि भारतातील शिक्षणाची अवस्था जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला ते स्वतः जाऊन भेटले आणि त्यांनी सर्वप्रथम अशी मागणी केली की भारतातलं जे प्राथमिक शिक्षण आहे हे मोफत असलं पाहिजे आणि ते कंपल्सरी असलं पाहिजे, सक्तीचं असलं पाहिजे. 12 वर्षापर्यंतचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील ते असलं पाहिजे.
अशा अनेक मागण्या त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये शिक्षण व्यवस्थेची अवस्था खूप खालावलेली होती, किंबहुना शिक्षणापासूनच बहुजन समाजाला वंचित ठेवण्यात आलेले होते आणि त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जे शैक्षणिक कार्य आहे ते कार्य लक्षात घेऊन आपण त्यांना आजचा हा दिवस त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिक्षक दिन म्हणून साजरा केला पाहिजे, असे आवाहन मी या बहुजन समाजातील सर्व शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, शाळा, महाविद्यालय आणि शैक्षणिक क्षेत्रातील दालालांना आवाहन करीत आहे. आपण सगळ्यांनी हा दिवस साजरा करावा असे आपल्याला आजच्या या दिवशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.